सूर्याची आकर्षक फटकेबाजी, बांगलादेशची केली जोरदार धुलाई. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात झालेल्या पहिल्या T20 सामन्यात भारताने जबरदस्त फटकेबाजी करत 20 षटकात 240 धावा केल्या. त्यात सूर्याने बांगला टायगरची कसून धुलाई केली. धुलाई पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिल्या T20 सामन्यात सूर्याच्या धमाकेदार फटक्यांमुळे बांगलादेशी गोलंदाज चळचळ कापू लागले. सूर्याची अशी फटकेबाजी चाहत्यांनी देखील कधीच पाहिली नव्हती. सूर्याने आपल्या खेळीत मैदानाच्या चौफेर आकर्षक असे फटके मारत केवळ 37 चेंडूत 11 उत्तुंग षटकार आणि 7 चौकारांसह 113 धावांची ऐतिहासिक खेळी केली. यामुळे भारताने सामना देखील सहज जिंकला. मित्रांनो, तुम्ही पण सूर्यकुमार यादवचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.